जिल्ह्याच्या नेत्या आणि गोकुळच्या संचालिका सौ शौमिका अमल महाडिक यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक ॲडव्होकेट स्वाती भीमराव तानवडे, भाजपा महिला मोर्चा ग्रामीण पूर्व उपाध्यक्ष, शिरोली पुलाची व रोहन भीमराव तानवडे, शिरोली पुलाची.
मासे मृत्युमुखी पडले आणि या संदर्भामध्ये आमदार राजेश क्षीरसागर साहेब आणि महापालिकेच्या प्रशासक मॅडम यांनी भेट दिली. पण खरं म्हणजे आमचा सगळ्यांचा आक्षेप एकच आहे, लोकप्रतिनिधी निधी मिळवून देतात, पण हे महानगरपालिकेचं प्रशासन जे आहे ते सुस्त आहे, कुठल्याही पद्धतीची कारवाई केली जात नाही. यापूर्वी आम्ही कित्येक वेळा निवेदनं दिलेले आहेत या रंकाळ्याच्या संदर्भामध्ये, पण प्रशासन काय मा अजिबात ते त्याच्यावरती कारवाई करत नाही आहे. आणि आमचा रंकाळा प्रेमींचा स्पष्ट आरोप आहे, महानगरपालिकेचं प्रशासनच यामध्ये कूचकामी ठरत आहे. आणि म्हणून या प्रशासनानं जर लक्ष दिलं नाही तर आता आम्ही जसं जाहीर केलेलं आहे रंकाळ्याला रंकाळ्याच्या प्रश्नांसंदर्भात रास्ता रोको असेल किंवा महानगरपालिकेला या ठिकाणी आम्ही घेराव घालणार आहोत आणि त्याशिवाय या महानगरपालिकेचं लक्ष जे आहे ते रंकाळ्याच्या मूळ प्रदूषणाकडे किंवा मूळ प्रश्नांकडे जाणार नाही असं मला वाटतं.
आजच्या आयुक्तांची भेट म्हणजे आम्हाला सर्वांना असं वाटतं की नुसतं आले, बघितले आणि गेले. बाकी सर सर्वांना इथं माहिती आहे काही झालेलं नाही. ज्या आम्हाला अपेक्षा होत्या, उद्या आम्ही निवेदन पण देणार होतो, तर आज जे आयुक्त आले, लोकप्रतिनिधी आले, त्यांच्याकडनं काहीतरी आम्हाला काहीतरी त्यांनी सांगण्याची किंवा काहीतरी आम्ही करतो निदान आश्वासन तरी ह्याची तरी आम्हाला अपेक्षा होती, तर काही झालेलं नाही. आले, बघितले आणि गेले. काय करणार, काय करूया, कशा पद्धतीने करूया, काही नाही. हे आमच्या रंकाळ्याचं बारा महिने दुर्दैव आहे आणि ह्या दुर्दैवाला आम्ही सगळी रंकाळाप्रेमी कंटाळलो. आंदोलन करायला काय कोल्हापूरकरांना नवीन नाही, सर्व प्रकारचे आंदोलन फेमस आहे, सर्वांना माहिती आहे. त्यामुळे इथनं पुढे जे होणार बास, आता आम्ही कंटाळलोय. हे प्रशासन, लोक सर्वांना कंटाळलेलो आहे. त्यामुळे इथून पुढे आंदोलनाची दिशा आमची अत्यंत कोल्हापुरीच्या चांगल्या पद्धतीने ठरणार. हे कोल्हापूर आंदोलन जे असते ना त्या पद्धतीने करणार, त्यात कोणतीही असेल तर सर्व कोल्हापूरचे सामील होतील अशी आम्हाला शंभर टक्के अपेक्षा आहे.
कोल्हापूरचा श्वास असणारा रंकाळा आणि रंकाळा संवर्धन समितीनं त्याच्यावर केलेलं काम, निवेदनं दिलेली, पत्रव्यवहार केलेला, महापौर असू दे, कलेक्टर असू दे किंवा आयुक्त मॅडम असू द्यात, त्यांच्यावर त्यांच्या कोणताही परिणाम झालेला नाही. आमचा आता असा आहे, रंकाळा संवर्धन समितीतर्फे ब्याण्णव त्र्याण्णवला तत्कालीन महापौर होते ते रंकाळा ह्याला कॉर्पोरेशनला घेराव घालून तत्कालीन महापौर खाली आले आणि मग कधी त्यांना रंकाळ्याकडे लक्ष वेधलं. तसं आम्ही आता उद्याच्या उद्या आंदोलन अशा पद्धतीने करणार की रंकाळ्यातले रंकाळ्याच्या ज्या प्रश्नाबद्दल जर जाग यांना नाही आली तर घेराव घालून तत्कालीन महापौर आयुक्त मॅडम असतील त्या खाली येऊन त्या रंकाळ्याच्या एकंदरीत प्रश्नावर तिने आमचं निवेदन स्वीकारावं असंच आम्ही सांगतो या निवेदनाद्वारे.
काय सांगाल, गेल्या अनेक वर्षांना सॅम्पल घेतली जातात रंकाळ्याची, मासे मृत गोळा केले जातात, लोकांना दाखवलं जातं की सॅम्पल घेतलं, मात्र त्याचे परिणाम काय होताना दिसत नाही आहेत. काय कसं बघताय तुम्ही याच्यावर?
त्याचं कारण असं आहे, प्रदूषण नियंत्रण मंडळ हे नियंत्रण फक्त आहे, परंतु प्रत्यक्षात ते प्रदूषण करणारं किंवा प्रदूषणाला अभय देणारं हे मंडळ आहे.
या मंडळाकडं कोणत्याही प्रकारची लॅब नाही आहे. चिपळूणची लॅब सध्या बंद आहे, त्यामुळे ही सॅम्पल नेली जातात आणि ऑफिसमध्ये ठेवल्या जातात. असा कोणताही रिपोर्ट आज अखेर लॅबमधनं या रंकाळ्याचा आल्याचा कागद उत्पन्न नाही. आर टी आय खाली माहिती मी घेतलेली आहे. कुठल्याही प्रकारे सॅम्पल दिल्यानंतर त्या सॅम्पलचं आपल्याकडे त्यात बी ओ टी किती आहे, सी ओ डी किती आहे, किती ऑक्सिजन, याचा कुठलाही रिपोर्ट आजपर्यंत आलेला नाही. हे फक्त गा कागदी घोडं नाचवल्या जातात. आता आम्हाला अपेक्षा एवढीच आहे की आज लोकप्रतिनिधी इथं आले, त्यांनी एक आश्वासन दिलं की एस टी पी हे करतो, पूर्ण पाणी बंद करतो, तरच हा रंकाळा टिकणार आहे. रंकाळ्यामध्ये नुसतं सांडपाणी येत नाही, तर महिला लोकांची विष्ठा देखील यामध्ये येते. त्यामुळं संपूर्ण रंकाळा हा गटारगंगा झाल्यासारखा हा प्रकार झालेला आहे.
आजच्या घडीला लोक रंकाळा गटारगंगा होईल अशी भीती कोल्हापूरकरांकडनं व्यक्त केली जाते.
त्यामुळं
प्रशासन याकडे द- लक्ष द्यायला तयार नाही. रंकाळा प्रेमी म्हणून यापुढची तुमची काय भूमिका असणार आहे?
हे पहा, मी प-, मगाशीच सांगितलं की कोल्हापूरचा हा श्वास आहे आणि कोल्हापूरसाठी रंकाळा हा एक वैभव आहे. परंतु या रंकाळ्यामध्ये निधी आला कोट्यावधी, पण तो टिकला का? जे सुशोभीकरण आहे त्याला वॉचमॅन नाही, किंबहुना झाडं आहेत त्याला पाणी घालणारा नाही, जे, अ, नाले सगळ्या प्रकारनं आत पाणी मिक्स होतात ते तटवण्यासाठी यंत्रणा नाही. त्यामुळं उदासीनता ही महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांची आहे, ती थांबली पाहिजे. अन्यथा कोल्हापूरकर यापूर्वी आंदोलनाला तयार आहेत. कोल्हापूर बंदची हाक देऊ, रंकाळा पूर्णपणे रंकाळ्याला घेराव घालू, अशा अनेक आंदोलनाचे आम्ही टप्पे पूर्ण करणार आहोत. फक्त आम्हाला भीती एवढीच वाटते की एवढा छत्रपती शाहू महाराजांच्या काळातला ऐतिहासिक हा रंकाळा टिकेल का नाही, का जर टिकला तर आनंद आहे, नाही टिकला तर रंकाळा होता म्हणून असं आमच्या पुढच्या पिढीला सांगावं लागेल, याची वेदना आम्हाला होतात.
मावळा न्यूज ट्वेंटी फोर परिवाराकडून सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.